नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये मित्रांनो आता एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण आता वल्लरी, राकेश आणि लावण्या यांनी ठरवलेलं असतं काही झाले तरी आता ही ईश्वरीच्या वाढदिवसाची पार्टी सक्सेस होऊन द्यायची नाही. त्या दिवशी मात्र आता ईश्वरीला घराच्या बाहेर काढलं पाहिजे असं काहीतरी आता करायचं त्यांनी ठरवलेलं असतं. म्हणून मात्र आता वल्लरी तो प्लॅन करते. त्या प्लॅनबद्दल मात्र ती राकेश आणि लावण्यांना सांगत नाही, परंतु आता फक्त तुम्ही बघत राहा की काय होते. म्हणून आता वल्लरीने पूर्ण प्लॅनची तयारी करण्यासाठी तो फोटो मुद्दाम देवघरात ठेवलेला असतो आणि आता अंजली मंदिरात निघालेली असते. तर आता लगेच अंजली ही म्हणते की मी देवघरातून अगोदर जे काही ते सामान आहे तर ते सामान घेते. परंतु लगेच आता ही वल्लरी तिला म्हणते की अगं अंजली, तू कशाला ताण घेतेस, आता ती बळजबरीची सुनबाई आहे ना आपल्या घरामध्ये काम करण्यासाठी, आणि तसंही तिला काही काम हे राहत नाही, त्यामुळे तू एक काम कर, हे काम तिला सांग म्हणजे ती तुझ्यासाठी ते सगळं काही देवघरातील सामान आणून देईल. आता लगेच ईश्वरी तेथे येते. ईश्वरी म्हणते की ताई काय झालं? आता अंजली तिला ते सामान आणण्यासाठी सांगते. ईश्वरी घाईने मात्र देवघरात जाते. तर मित्रांनो आता ईश्वरीला देवघरात गेल्यानंतर आता एक खूप मोठा धक्का बसतो, कारण देवघरामध्ये आता जो फोटो आहे सुप्रियाचा आणि राजनचा, तर तो फोटो मात्र ईश्वरीला सापडतो. आता त्यात म्हणजे ईश्वरीची आईला मात्र ती ओळखते, परंतु आता नक्की आईच्या मिठीत हा माणूस कोण आहे आणि हा फोटो येथे कसा, आईशी मात्र आता ह्या माणसाचं काय संबंध आहे याचा जाब मात्र आता ईश्वरीला खूप मोठा धक्का आणि स्वतःला ती प्रश्न विचारत असते. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला काही कळत नाही. ईश्वरी तो फोटो लपवते आणि लगेच ती म्हणते की आता सुप्रिया आईला फोन करायचा आणि फोन करून नक्की हे सर्व काय आहे हे विचारायचं, म्हणून ती घाईने आईकडे जाते. आता मात्र अर्णवला तिने काही सांगितलेलं नसतं की ती इतक्या घाईने आईकडे का गेली म्हणून. अर्णवला सुद्धा माहिती नसतं. ईश्वरी घाईने सुप्रियाकडे येते आणि तो फोटो जेव्हा सुप्रियाला दाखवते तर तो फोटो बघून सुप्रियाला एक खूप मोठा धक्का बसतो. सुप्रिया ईश्वरीला विचारते की काय गं ईश्वरी, हा फोटो तुझ्याकडे आला कुठून? ईश्वरी सांगते की हा फोटो मला आमच्या देवघरात सापडला. आता मात्र ईश्वरी विचारते की नक्की ह्या फोटोतील हा दुसरा व्यक्ती कोण आहे? आई, हा फोटो आमच्या घरामध्ये कसा आला असेल देवघरामध्ये? आता लगेच सुप्रिया म्हणते की अगं ही तर एक खूप मोठी भूतकाळातील घटना आहे जी माझ्या आयुष्याशी अगदी घडून गेलेली आहे आणि त्याबद्दल मी तुम्हाला मागे सांगण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यावेळेस तुम्ही नाही ऐकून घेतलं आणि ह्या सगळ्यातून मला बाबांनी तुझ्या सावरलेलं आहे. त्यामुळे हे बघ ईश्वरी, अगं हे जे काही एक हा व्यक्ती होता, हा व्यक्ती खरंच इतका म्हणजे प्रामाणिक होता. कधीही अगदी या त्याचा प्रामाणिकपणा वेगळाच होता. मी त्यांच्याबद्दल खूप काही ऐकलं होतं, म्हणून मला नोकरीची गरज असल्यामुळे इंटरव्ह्यू देण्यासाठी मी त्यांच्याकडे गेले होते. पण तेथे मात्र एक बाई होती आणि त्या बाईने मात्र मला अगदी तेथे त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवले, परंतु त्या माणसाला चक्कर आली आणि त्या बाईने मला अगदी फसवलं. म्हणजे हे बघ, तो जो काही झालेला किस्सा आहे तर सगळा खोटा आहे. तो माणूस अगदी खरंच खूप प्रामाणिक आहे, स्वाभिमानी. परंतु आता इतक्या चांगल्या माणसाबरोबर इतकं वाईट, अगदी जे चरित्रावर शिंतोडे उडवले गेल्यामुळे आता त्या माणसाचं कुटुंब हे म्हणजे पूर्णपणे बर्बाद झालेलं आहे. आणि नक्की हा माणूस कोण आहे? मला तर असं वाटतं की हे राजन राजशिर्के आहे. आता ईश्वरी बोलते की काय आई, हे अर्णव सरांचे वडील? आता सुप्रियाला हे ऐकून धक्का बसतो. सुप्रिया म्हणते की काय बोलतेस, अर्णव राजशिर्के हा या अगदी उद्योगपती यांचा मुलगा आहे का? आणि ज्यांच्याकडे मी इंटरव्ह्यूसाठी गेले होते आणि त्यावेळेस आता हा घडलेला सर्व प्रकार आहे त्या बाईमुळे. आणि जेव्हा ती बाई माझ्यासमोर येईल तर त्याच वेळेस मी अर्णवला सर्व काही सत्य सांगेल की आताही जे त्याच्या आईवडिलांचा संसार उद्ध्वस्त झालेला आहे तो केवळ त्या बाईमुळे. कारण ह्या अगदी प्रामाणिक माणसाची काही चूक नव्हती, तरीसुद्धा त्याच्या चरित्र्यावर शिंतोडे उडवण्यात आले. आता हे ऐकल्यानंतर ईश्वरीला धक्काच बसतो. ईश्वरी म्हणते की आई, हे कसं शक्य आहे? आणि जर आता हे अर्णव सरांना माहिती झाले तर काय होईल? आई, अर्णव सर तुला अगदी एका आईसारखे मानतात आणि जर त्यांना हे सर्व कळाले तर अगदी त्यांच्या नजरेमध्ये काय आपली अवस्था राहील. एकतर त्या त्यांच्या बाबांचा खूप रागराग करतात, कारण त्यांच्या बाबाकडून इतकी मोठी चूक घडलेली आहे असं त्यांना वाटतं. म्हणजे हा त्यांचा एक गैरसमज आहे. सुप्रिया म्हणते की अगं ईश्वरी, तू त्यांचा गैरसमज आहे तो मी दूर करते, तू काही काळजी करू नकोस. आता अर्णव इकडे ईश्वरीला फोन करतो आणि घाईने बोलावून घेतो. ईश्वरी म्हणते की आले अर्णव सर. ईश्वरीच्या मनामध्ये आता तोच विचार असतो की जर अर्णव सरांना हे सर्व कळाले तर काय होईल. एकतर आपण अर्णव सरांवर इतकं प्रेम करतो आणि तरीसुद्धा मात्र आता हे काय होईल. त्यानंतर मात्र आता ईश्वरी जेव्हा घरी येते तर अर्णव तिला सरप्राईजचा तो छान असा ड्रेस देतो. ईश्वरी खूपच खुश होते. आता मात्र ईश्वरी इतकी खुश असते आणि डायरेक्ट ती सगळ्यांच्या अगदी नाकावर टिचून त्या ड्रेस घालून अर्णवला प्रपोज करते. तर मित्रांनो, आता जे सत्य आता सुप्रियाने ईश्वरीला सांगितलेलं आहे ते सत्य आता ती अर्णवला कसं सांगते, अर्णवचा मात्र हा गैरसमज होतो किंवा मोडतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.